प्रांताधिकाऱ्यांचा बनावट शिक्का आणि बनावट सही करून बांधकाम परवाना दिल्याबद्दल कोडोलीमधील राजवर्धन प्रकाश पाटील याच्या विरोधात कोडोली पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी एखादी टोळी आहे का याचाही पोलीस तपास करतायत. कोडोलीमधील सुहास सुकुमार कोरवे यांना घर बांधण्यासाठी आणि बँक कर्ज प्रकरणासाठी बांधकाम परवाना हवा होता. हा बांधकाम परवाना मिळवून देतो असं सांगून कोडोलीमधील राजवर्धन पाटीलनं सुहास कोरवे यांच्याकडून साठ हजार रुपये घेतले होते. त्यानंतर पन्हाळ्याचे प्रांताधिकारी समीर शिंगटे यांचा सही शिक्का असलेला बनावट बांधकाम परवाना सुहास कोरवे यांना देण्यात आला. कोरवे यांनी सत्यता पडताळली असता हा बांधकाम परवाना बनावट असल्याचं उघड झालं. दरम्यान प्रांताधिकारी समीर शिंगटे यांची बनावट स्वाक्षरी केल्याबद्दल panhala प्रांत कार्यालयातील कर्मचारी सुशांत पाटील यांनी कोडोली पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दिली आहे. त्यानुसार राजवर्धन प्रकाश पाटील विरोधात गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास कोडोली पोलीस करतायत.